तो साबुदाणा आपल्याला हा मोकळा मोकळा आहे ना, आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे, लगेच टाकून घ्यायचा आहे, नाहीतर मग शेंगदाण्याचा कूट जळून जाते. आणि फिरून घ्यायचा आहे, मस्त परत परत फिरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. फक्त मी जसं साहित्य सांगितलं, जेवढं सांगितलं तेवढं जर तुम्ही टाकून केलं ना तर उपवास एकच नंबर तुमचा निघून जाते, काहीच भारी नाही जात. नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची. तर लय जणांना साबुदाण्याची खिचडी येत नाही. साबुदाण्याची खिचडी लय जणांची इकडून कशी होते, एकदम घाटा बनते, घाटा बनते किंवा मग कशी तरी होते, गिजगिज बनते. तर त्याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला उपवासासाठी स्पेशल साबुदाणा खिचडी. तर आपला कच्चा साबुदाणा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, हा दोन पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्यानं धुतल्याच्या नंतर आपल्याला याच्यातनी पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी किती टाकायचं तर ते पण तुम्हाला सांगतो. आता आपला हा साबुदाणा आहे ना, तर या साबुदाणा भिजेपर्यंत थोडंसं आपल्या याच्यातनी पाणी टाकायचं आहे धुतल्याच्या नंतर. आणि रात्रभर भिजू ठेवायचा किंवा चार पाच घंटे भिजू ठेवायचा, एकदम मोकळा मोकळा बनते. तर करून पहा, नक्की ट्राय करून पहा, तुमचा साबुदाणा मोकळा होते की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर त्याच्यासाठी घेतले मी हे दोन आलू. तर तुम्ही दोन आलू घेऊ शकता किंवा एक आलू घेऊ शकता. तुम्हाला साबुदाणा किती बनवायचा आहे तर त्याच्यावर अवलंबून असते की तुम्ही आलू किती घ्यायचे. तर आलू आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. तर याच्यातला फक्त मी एकच आलूचा वापर करणार आहे, कारण की साबुदाणा मी कमी घेतलेला आहे. तर एक किंवा दोन माणसासाठी एक आलू बस होते, कारण की आपल्याला नाश्त्यासाठी बनवा किंवा उपवास म्हटलं की लय जणांना काय होते, काहीतरी असं नवीन खा वाटते, काहीतरी खारट तुरट खा वाटते. आणि साबुदाण्याची खिचडी अशी आहे की ते पटकन बनते. लय जर भूक लागली तर साबुदाण्याची खिचडी एकदम पटकन बनते. तर चला मग आता मी हे आपले आलू आहेत ना, तर ते शिजवायला टाकून देतो. तर पाहू शकता तुम्ही, असा मी चार पाच घंटे साबुदाणा भिजवत ठेवला, एकदम मोकळा मोकळा झाला. आणि आपल्याला साबुदाणा कसा भिजवायचा आहे ते पण सांगतो तुम्हाला. हे पहा, हातानं असा चोळून घ्यायचा, एकदम असा बारीक बारीक झाला दिसतेच तुम्हाला. तर आता हे साईडनं ठेवून देऊ. एक आलू पण उकडून घेतला मी, कारण की मला एकच आलू पाहिजे होता, तर त्यासाठी मी आलू उकडून घेतला. तर साहित्य पण तुम्हाला सांगून देतो आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीसाठी काय काय लागते. तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त दोन मिरच्या लागणार आहेत आणि लगे मीठ लागणार आहे चवीपुरतं. तर चला सगळ्यात पहिले आपण काय करू, आपला आलू जो आहे त्याचं असं फत्र काढून घेऊ. त्याची साल अशी काढून घ्यायची आहे आपल्याला, अशी काढल्याच्या नंतर बाजूला ठेवून देऊ. आता हे मिरच्या आहेत ना, हे अशा मधातून कापून घ्यायच्या आहेत आपल्याला, कारण की आपल्याला खिचडी बनवायसाठी बारीक बारीक मिरच्या लागतात. तर असे दोन तुकडे करायचे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर बिया काढायच्या असतात तर काढू शकता तुम्ही, पण बियाणं कसं थोडंसं तिखटपणा येते, तर त्याच्यासाठी आपल्याला अशा बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. तर दोन्ही मिरच्या अशाच कापून घेऊ.
तर आपल्या मिरच्या मस्त बारीक झाल्या. आता आपल्याला हा आलू जो आहे शिजवलेला याचे असे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. सोडूनही घेतले तर चालतात, पण सोडल्यापेक्षा आहे की नाही मला असे कापूनच आवडतात. कापून घेतले की मस्त दाताखाली येतात असे तुकडे तुकडे मस्त लागतात. त्यासाठी असे बारीक बारीक काप करून घेतले मी, पाहू शकता तुम्ही. आणि आपण बिना शिजाचा जेव्हा कच्चा आलू घेतो ना तो पण टाकू शकतो आपण, पण तो एवढा काही चांगला नाही लागत, तो लय परतवा लागते, नंतर तेलात शिजवा लागते. तर त्याच्यासाठी असा मी शिजूनच आलू आवडते मला, चांगला लागते आपल्याला, चवदार लागते साजरा. तर पाहू शकता हे पण मी कापून घेतलं. आता हे एका प्लेटीत मी काढून घेतो. आपल्याला ठेवायचे आहे आता कढई. तर चला आता गॅस पेटून घेऊ. गॅस पेटवल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे तेल. साबुदाणा खिचडीसाठी आपल्याला जास्त काही तेल नाही लागत, आपल्याला थोड्यासारखंच तेल पाहिजे. तर एक माप मी तेल घेतलं, नाहीतर मग काय होते एकदम तेलकट चांगलं नाही लागत, त्यासाठी आपल्याला थोड्यासारखंच तेल वापरायचं आहे. आणि एकदम कमी तेलात खिचडी हे एकच नंबर बनते. तर आपल्याला हे तेल थोडंसं तापू द्यायचं आहे. तेल तापलं आपलं मस्त. आता याच्यात सर्वात आधी काय करू, जे हिरव्या मिरच्या आपण कापल्या होत्या ना ते हिरव्या मिरच्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत कढईमध्ये. हिरव्या मिरच्या थोड्याशा तडतडल्या की फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आधी मला पण येत नव्हती साबुदाणा खिचडी. मी म्हणजे माई आजी होती ना, तर मी आजीला विचारलं की कशी करतात, नंतर सासूबाईला विचारलं, तर मी दोन तीन वेळा ट्राय केलं, तर खरोखर तुम्हाला खोटं नाही सांगत, एकच नंबर बनली. तर आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे मिरची तडतडल्याबरोबर आपल्याला टाकायचे आहे आलू. आपण जे कापलेले आलू होते ना ते टाकून घ्यायचे आहेत आणि तेलात परतून घ्यायचे आहेत मस्त. तर पाहू शकता तुम्ही आपले आलू पण थोडेसे कलर चेंज झाला, लालसर झाले. तर आपल्याला लगेच काय करायचं आहे, याच्यातनी शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. तर शेंगदाण्याचा कूट मी याच्यासाठी दाखवला नाही तुम्हाला, कारण की मी आधीच याचा घरी करून ठेवत असतो मी शेंगदाण्याचा कूट, तर त्यासाठी काही दाखवणं नाही झाला. तर आपल्याला जेवढा शेंगदाण्याचा कूट लागते तेवढा टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला लगेच नाही टाकायचा आहे, नंतर टाकायचा आहे, कारण की शेंगदाण्याचा कूट कसा लवकर जळते ना, त्यासाठी आपल्याला आपला आलू लाल झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. पाहू शकता तुम्ही एकदमच तेल सुटलं, कारण की शेंगदाण्यानं लवकर तेल सुटते आणि शेंगदाणे लवकर भाजले जातात. ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचा कूट करतो त्यावेळेस आपण शेंगदाणे भाजलेलेच असतात. तर पाहू शकता तुम्ही झालं ना आता. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला जे साबुदाणा होता भिजवलेला तो साबुदाणा आपल्याला हा मोकळा मोकळा आहे ना, आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे, लगेच टाकून घ्यायचा आहे, नाहीतर मग शेंगदाण्याचा कूट जळून जाते. आणि फिरून घ्यायचा आहे मस्त, परत परत फिरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, फक्त मी जसं साहित्य सांगितलं, जेवढं सांगितलं तेवढं जर तुम्ही टाकून केलं ना तर उपवास एकच नंबर तुमचा निघून जाते, काहीच भारी नाही जात.
आणि पाहू शकता तुम्ही मी काय केलं, आपण जे हे केले ना आलूचे तुकडे तुकडे, तसे आलूचे तुकडे असे दिसले पाहिजेत, नाहीतर मग कोणी कोणी काय करते आलू एकदम हातानं असा सोडून घेते, नंतर त्याची खिचडी बनवते. तर त्याची खिचडी न बनवता असं आपल्याला आलू कापून घ्यायचा आहे. आता दोन मिनटं काहीतरी आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपला साबुदाणा किती मस्त फुगला, एकच नंबर बनला. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, चवीपुरतंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, नाही तर मग खारट बनते, त्यासाठी थोडंसं कसं टाकायचं आहे. आता परतून घेऊ एक वेळ मस्त. आता आपले हे साबुदाण्याची खिचडी तयार झाली. जर तुम्हाला असेच आमचे माझे व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायचे असले तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लॉग तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर माझे लेकरं आहेत आयुष आरुष, तर संध्याकाळ झाली, त्याले पण भुका लागल्या, शाळेतून आले लेकरं. तर चला आता मी ते त्याले हे साबुदाण्याची खिचडी खायला देतो आणि तुम्ही पण हा व्हिडिओ पूर्ण पास स्किप न करता आता त्याले मी खायला देतो. आयुष आरुष दक्षू मस्त खेळू राहिले. तर चला रे लेकरं हो या, मस्त साबुदाण्याची खिचडी केली.
हा दे. काय आहे? साबुदाण्याची खिचडी.
हा चला बसा, हो हो बसा बसा, चला घ्या.
मम्मा मी हात धुतले पहिले.
आता तिन्ही लेकरं मस्त बसले साबुदाण्याची खिचडी खात. तर त्याला कशी वाटली सांगतीनच ते आता कशी वाटली कशी नाही. तर गरम आहे रे बाबू, थांब ना, गरम आहे ना, मी सांगायचं विसरली गरम आहे म्हणून थांब.
हम्म गरम
चला आता मी पण खाऊन पाहतो कशी झाली, खाऊ द्या रे.
बोट तुझं गरम आहे.
एकदम झटकीपट बनते, दोन ना पाच मिनिटातच बनते, काही जास्त साहित्य पण नाही लागत.
मला बोट का हे हे वाला
खाऊन पाय ना रे, गरम आहे फक्त.
मस्त आहे, खायला नाही.
मस्त मीठही पद्धत मीठही पद्धतशीर लागलं, तिखट तिखटही पद्धतशीर लागलं, घाटाही नाही झालं, काहीच नाही झालं.
स्वादिष्ट. वाव.
लेकरं मस्त आनंदानं खाऊ राहिले, खाऊ द्या लेकरायले तोपर्यंत. मस्त संध्याकाळचा टाईम झाला, पाहू शकता तुम्ही वातावरण एकदम मस्त आहे.
खेळशील का लेका अभ्यास करशील?
अभ्यास करतो म्हणते बा आमचा आयुष.
खिव खिव चालते ना.
सूर्य पण मस्त डुबत आला. चला बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत.
मम्मा त्या डोकं पाहिजे मागं.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.